आता पण आहेच का तुमचं? एवढं सगळं झालं तरी तुमचंच म्हणणं बरोबर आहे.
नाही नाही, मला तसं नाही म्हणायचं मॅडम, पण त्यांची पद्धत जरा.
पद्धत, आता त्यांची पद्धत तुम्ही त्यांना शिकवणार.
आवाज नाही आता येईल.
आम्ही
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये आणि दोन जण लाईव्हला आलेले आहेत.
आम्ही सांगितलं त्यांना.
प्लीज कमेंट करून सांगा कोण आलेला आहे आणि एक लाईक पण झालेला आहे.
हा मग
Thank you like केल्याबद्दल.
बरोबर आहे.
आणखीन काही नाही. तुमची चूक आहे, तुम्ही सुधारायची.
प्रत्येकाचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
त्यांचा नंबर.
हा, पाठवलं तुम्हाला नंबर. त्यांना फोन करा, त्यांच्या घरी जा, मनधरणी करा. घ्या.
निलेश दादा, मी आलेलो आहे.
परत त्या जर परत आल्या
welcome दादा लाईव्हमध्ये.
आणि तरच अधिपतीचं गाणं परत सुरू होईल.
काल प्रवास करत होते ना, त्याच्यामुळं रेंज कमी जास्त कमी जास्त होत होती. आता आलेलो आहे आम्ही घरी आणि आता आता घ्यायला बसले मी लाईव्ह. आता बघू कोण कोण येते लाईव्हला. जेवण झालं का निलेश दादा तुमचं?
आई, तुलाच प्रार्थना केली होती मी, अधिपतीचं गाणं सुरू व्हावं म्हणून. चारूचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तूच आशीर्वाद दिला होतास.
हो दादा, लाईक केले तुम्ही.
आता ते स्वप्न पुन्हा गळून गेल्यासारखं वाटतंय.
Thank you like केल्याबद्दल. हो हो, रात्रीच पोहोचलो दादा घरी.
अधिपतीचं गाणं पुन्हा कसं सुरू होणार?
बाबा,
रात्री नऊपर्यंत आलो आम्ही घरी.
नका काळजी करू. होईल त्यांचं गाणं पुन्हा सुरू.
आता कसं शक्य आहे?
आज घेणार नव्हते लाईव्ह, कारण कालच्या प्रवासाने खूप दमलेलो आहे.
मी शक्य करेन.
पण म्हणलं चला एक दिवस लाईव्ह
कसं काय?
मी चूक केली ना बाबा, ती सुधारावी का मलाच वाटतं.
नाही घेतली तर आपले व्ह्युअर्स घसरतात ना, त्याच्यामुळं म्हणलं चला अर्ध्या एका तासाची लाईव्ह घेऊन टाकूया.
बाहेर चाललीस? कुठे?
तुमची मुलगी कशी आहे दादा?
केलेली चूक सुधारायला.
हॅलो.
हा मास्तर.
हा अधिपती,
लाईव्हला प्र येणाऱ्यांनी प्रत्येकाने कमेंट करा,
I am sorry.
हो, नाही बाबा, काय सॉरी काय
म्हणजे कळते लाईव्हला कोण आलेला आहे. आणि वरती लाईकचं आहे तर लाईक पण करून जा.
या गाण्या जर आपल्यातले सूर बिघडत असतील तर आमचे काय नको आहे ते. आमच्या घशात जेवढे सूर आहे तेवढे राहू दे. उगाच एक्स्ट्रा काय वायरिंग हलवाय जाऊ नका. आमच्या नरड्यातलं आहे तसं राहू दे.
नाही नाही, अहो असं काय बोलताय? चूक झाली माझ्याकडून.
नाही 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 नाही, जाऊ दे. चुकून बिकीचं काय नाही, तुम्ही तर नादच सोडून द्या म्हणावं.
नाही नाही नाही, असं नाही. तुमचं गाणं नाही थांबणार अधिपती, क्लास सुरू होईल.
होऊ द्या, आता काय ते असते ते होत नसते, जाऊ दे सोडा. त्या जाताना काय म्हणून तुम्ही आनंदात असणं जास्त महत्वाचं आहे. तुम्ही असं रागराग करायला लागला, चिडचिड करायला लागला तर मग ते माझं बी लक्ष कशात लागत मला खरंच चांगलं वाटत नाही हो.
हो, ते झालं माझ्याकडून, पण ते चुकून झालं. चूक होती ती, आता पुन्हा नाही होणार.
हो, एक काम करता काय नाही तर
बोला ना.
तुम्ही गाणं शिकून घ्या तेवढं असेल तर काय, आणि मग तुम्ही आम्हाला शिकवा की एवढं काय.
अधिपती, अहो काही बोलता.
जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं.
सूरच.
तुम्ही काल ट्रेनमध्ये, आता बसमध्ये झाला, आता ट्रेनमध्ये गेल्यानंतर लाईव्ह घ्या. तर ट्रेनच्या सोबत खूप विचित्र प्रकार घडला चढताना, त्याच्यामुळं मी काल खूप उशिराने लाईव्ह चालू केली, म्हणजे जेव्हा आम्ही सगळे शांत झालो तेव्हा.
काय हो,
खूप विचित्र घडलं आमच्यासोबत काल.
म्हणजे हा ते करायला लागलं काय
नाही, दुसरं काम
दुसरं काय कुठलं
झाल्यावर कळेलच तुम्हाला.
आता सस्पेन्स ठेवला काय?
राहू दे की थोडा सस्पेन्स. मला छान वाटेल असंच काहीतरी करायला सांगेल.
आता आणि काय करणार आहे त्या?
आम्ही जे सांगितलं ते ध्यानात ठेवायचं. तुम्हाला या घरात कशाला आणलंय ते लक्षात राहू दे. हं?
आता हे काय नवीन? काय झालं तुम्हाला?
या पटापटा लाईव्हला
नवीन कायच नाही.
आणि लाईव्हला येणाऱ्यांनी प्रत्येकाने कमेंट करा.
जे आपल्या डोक्यात चाललंय तेच.
म्हणजे
म्हणजे सुनबाईंना या घराबाहेर कसं काढायचं ह्या एकाच विचाराने आमची
काल तर येताना पण व्हिडिओ केला नाही, ब्लॉग शूट केला नाही, काहीच नाही, कारण खूप गडबड झाली आम्हाला काल यायला पण आणि ट्रेनमध्ये येता चढताना पण आमच्यासोबत खूप विचित्र
या की आतमध्ये या.
त्यांचा विचार आम्हाला झोपू देत नाही.
घटना घडली. त्याच्यामुळं कालचा तर ब्लॉग येणारच नाही, शूट पण केला नाही, काहीच नाही.
त्यांची झोप आम्ही उडवतो.
जवळजवळ आम्ही दोन तास त्या धक्क्यामध्येच होतो. आणि अगोदरच खूप लेट झालो होतो. लेट म्हणजे बरोबर निघालो आम्ही टायमिंगला. आम्हाला एक पुण्यात यायला तिथून दीडच तास लागतो, पण रस्त्याचे बांधकाम चालू आहे त्याच्यामुळं दीड दोन तास लागतात.
Sorry madam, माझ्याकडून.
तर काल असं झालं की एक वाजताची बस होती, ती अगोदरच अर्धा तास लेट झाली आणि तिथून पुढं तर ड्रायव्हरचा पहिलाच दिवस कालचा ड्रायव्हिंग करण्याचा, आणि त्यांनी अशी गाडी आणली ना एकदम हळूहळू.
आम्हाला
आणि आमची सव्वा तीनची ट्रेन होती, रिजर्वेशन केलेलं होतं.
मी परत येणार नाही.
तसं काय नाही, मुंबईला यायला भरपूर ट्रेन असतात, पण रिजर्वेशन वगैरे केलेलं होतं ना, त्याच्यामुळं आम्ही गडबड केली थोडी.
असताना तुमच्या पद्धतीने
आणि मग पुण्यामध्ये टच झालो तर ते गाडी असं वाटलं की आता खूपच स्लो चाललेली आहे. मग माझ्या मिस्टरांनी असं म्हणजे सांगितलं की चला आता आपण रिक्षाने जाऊ.
समज झाला होता.
मग आम्ही खाली उतरलो आणि रिक्षा केला. तर तीन वाजलेले आम्हाला, तीन वाजलेले.
थेट येऊन माझ्याकडे आला.
तर रिक्षावाल्याला सांगितलं पंधरा मिनटामध्ये आमची ट्रेन आहे, आम्हाला कसंही करून तुम्ही पंधरा मिनटात स्टेशनला सोडा. तर त्यांनी रिक्षावाल्याने एकदम फास्ट रिक्षा घेतली, त्यांनी बरोबर पंधरा मिनटामध्ये आम्हाला स्टेशनला सोडलं. आणि आम्ही तिथं जायला म्हणजे बाहेरच होतो तर गाडी लागलेली पण होती. आणि तिथं म्हणजे तिथं ट्रेनच्या जवळ एकदम म्हणजे टच व्हायला, आणि तिथून ट्रेन चालू झाली, सुटली म्हणजे. तर आमचा डबा समोर होता, पण मागं ज्योती म्हात्रे ब्लॉग ताई, ताई नमस्ते ताई. आणि मग मागं आम्ही जनरलचा डबा लागला तर मिस्टर म्हणले चला चला ह्याच्यामध्येच आता आपण जाऊया, मग नंतर पुढं आपण गेल्यानंतर पुढच्या डब्यात जाऊ. तर चालत्या ट्रेनमध्येच अगोदर त्या जे दारात माणसं उभी होती, पोरं उभी होती, त्यांच्याकडे अगोदर बॅग दिली, बॅग दोन बॅग दिल्या आणि नंतर मग मी गेले. आणि एक बॅग जड असल्यामुळं मी माझी पर्स माझ्या मुलाच्या हातात दिली होती, कारण आम्ही पळत पळत गेलो होतो ना दादऱ्यावरनं गाडीत बसायला. तर मी माझी पर्स माझ्या मुलाकडे दिली आणि मी हे घेतलं फक्त Jyoti Mhatre blog like done. Thank you ताई लाईक केल्याबद्दल आणि माझ्या लाईव्हला तुमचं स्वागत आहे ताई. आणि मग नंतर माझ्या मुलाच्या हातात पर्स होती तर मी गेले. माझ्यानंतर माझा बारका मुलाला त्यांनी घेतलं आतमध्ये चालू गाडीमध्येच आणि नंतर मिस्टर खालीच होते. आणि त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलाला घ्यायला लागले तर माझ्या मुलांनी त्यांच्या हातात पर्स दिली आणि त्यांचं असं झालं, त्याला ओढायच्या नादामध्ये माझी पर्स ट्रॅकवरती पडली ट्रेनच्या खाली. मग नंतर माझ्या पैसे वगैरे आहेत म्हणजे, तर ते बोलले की तुझी पर्स पडली, आता जाऊ दे. <laughs> मी म्हणलं जाऊ दे, त्याच्यामध्ये मोबाईल आहे. आणि हा हा ती जर जाऊ दिलं असतं काल तर माझ्या मिस्टरांची पण त्या त्याच्यामध्ये खूप धावपळ झाली, खूप म्हणजे आमचा जीवात जीव होता नंतर तर. मग नंतर ते चालू ट्रेनमध्येच खाली उतरले आणि मी म्हणले मोबाईल आहे त्याच्यामध्ये, तर ते म्हणले ठीक आहे, मग काय करायचं काय करायचं. तर मी तिथल्या लोकांना खूप म्हणजे हे सांगत होते की चेन ओढा वगैरे, पण ते चेन ओढायच्या अगोदरच चालू ट्रेनमध्ये मिस्टर खाली उतरले. तर तिथल्या टीशी बघितलं की इथलं चालू ट्रेनमध्ये एकजण उतरलेलं आहे आणि आमची पर्स पडली किंवा आमची चढण्याची धावपळ होते, ट्रॅ तिथं स्टेशनवरती थांबलेल्या लोकांनी लोकं बघत होती, तर त्यातले दोघं जणांमध्ये त्यांचं लक्ष होतं की ह्यांची पर्स पण पडली. तर हे यांना खाली उतरताना बघून त्याच्यातलं एक जण पळत पळत गेला मागं, म्हणजे ती ट्रेन संपली होती पूर्ण म्हणजे डबे, आणि तो पळत पळत गेला, त्यांनी पर्स आणली आणि तोपर्यंत टीशीने बघितलं तर त्यांनी पण मग ती ट्रेन थांबवली. म्हणजे तीन तीन चार सेकंदासाठी थांबली असेल तिथं परत चालू झाल्यानंतर परत. तर मिस्टरांनी परत मग मागं गेले पळत पळत, खूप पळत, म्हणजे त्यांना नंतर अर्धा एक तास असं रिलॅक्स फील होतच नव्हतं, त्यांना त्रास होत होता. म्हणजे आम्ही पहि अगोदर पण पळत आलो आणि नंतर इकडं पण पळापळी झाली, त्याच्यामुळं त्यांना खूप त्रास व्हायला लागला होता ट्रेनमध्ये. मग नंतर तिथं पळत पळत गेले, ते टीशी बोलले की इथंच चढा ह्याच्यामध्ये. परत गाडी चालू झाली तर ते चालू गाडीमध्ये परत परत पळत पळत चढले. आणि नंतर आम्ही इकडं माझे दोन्ही मुलं पण लागली रडायला, मला पण कसं तरी होत होतं, का कारण उतरले पण चालू ट्रेनमध्येच ना, तर त्याच्यामुळं असं वाटत होतं कसे उतरले काय उतरले, आणि आम्ही आतमध्ये उभं होतो त्याच्यामुळं त्यांना बघितलंच नाही. तर पण दारात उभे असलेल्या लोकांनी सांगितलं की नाही व्यवस्थित उतरले, आणि चढताना पण सांगितलं की व्यवस्थित चढले. तर असा सीन आमच्यासोबत ना पहिल्यांदा घडला, असं कधीच घडत नाही आमच्यासोबत. काल पहिल्यांदा घडलं, पण ते खूप आम्हाला असं विचित्र वाटत होतं असं खूप. मग त्याच्यामुळं आम्ही ना दोन अडीच तास ते त्याच विचारात होतो की असं कधी घडत नाही, पण आपल्यासोबत काल खूप असं हे घडलं, खूप विचित्र घडलं काल आमच्यासोबत. मुलं पण माझी ज खूप दोन एक दीड तास शांत होती बसलेली,
खंड नाही पडू द्यायचा.
बोलत पण नव्हती, कारण त्यांचे पप्पा त्यांनी बघितलं ना चालू ट्रेनमध्ये खाली उतरले.
आणि
येतो की नाही. पण मी पुन्हा एकदा तुलाच विनंती करते, त्यांना येऊ दे परत प्लीज. येऊ का? या ना.
कमेंट करा, कमेंट करा, Live येणाऱ्यांनी कमेंट करा.
मला शंकाच होती तुम्ही याल म्हणून. नाही नाही, तुम्हाला एकदा शब्द दिलाय म्हटल्यावर मी येणारच. फक्त तुम्ही पण जो शब्द दिलाय तो विसरू नका. नाही विसरणार. आणि कुठे आहेत आमचे विद्यार्थी? कुठे आहेत? आहेत आहेत ते, मी बोलवते त्यांना. त्यांना घे ना, चहा द्या ना त्यांना. हं? चहा घ्या तुम्ही. ऐका ना, अं, मॅडम कुठे?
आहेत की त्यांच्या खोलीत? थांबा, त्याच सांगतो तुम्ही आलाय.
लक्ष दे मला. हा.